ज्याला मी नाराज केलंय त्याला मला एवढंच सांगायचंय की मी इलेक्ट्रिक कारचा शोध लावलाय आणि मी रॉकेट्समधून लोकांना मंगळावर पाठवणार आहे. मग मी एक कूल किंवा नॉर्मल माणूस असेल असं तुम्हाला कसं वाटतं? How strange is this? जगातला सर्वात श्रीमंत माणूस ठरल्यानंतर इलॉन मस्कनं त्याच्या विरोधकांना हे उत्तर दिलं होतं आणि त्यानंतर लगेचच वेल, बॅक टू वर्क असं अगदी सहजरित्या म्हणून त्यानं प्रतिक्रिया संपवली. Elon Musk जितका टॅलेंटेड आहे तितकाच विचित्रही असल्याचं आजपर्यंत दिसून आलेलं आहे. अगदी शून्यातून सुरुवात करून आज जगातील सर्वात श्रीमंत लोकांच्या यादीत आपलं अढळपद मिळवणारा, इतका पैसा कमावून सुद्धा नवनवीन टेक्नॉलॉजी आणि भविष्यात माणसानं पृथ्वी सोडून इतर ग्रह राहण्यासाठी शोधले पाहिजेत या मतावर ठाम असणारा आणि याच मतासाठी आपली सगळी संपत्ती सुद्धा खर्च करायला तयार असणारा असा हा Elon Musk. म्हणजे सध्या तो त्रेपन्न वर्षाचा असून त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं म्हटलं तर आजपर्यंत पाच रिलेशनशिप्स मधून त्याला तब्बल बारा पोरं आहेत. शिवाय जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती असूनही अख्ख्या पृथ्वीवर सध्या त्याचं एकही घर नसल्याचं माध्यमातून असलेल्या माहितीनुसार कळत आहे. पृथ्वीवरील आपली सगळी घरं विकणारा हा माणूस मंगळावर मात्र मानवाची वसाहत बसवण्याचं स्वप्न बाळगून आहे. सध्या अमेरिकेत ट्रम्पचं सरकार आणण्यासाठी पाण्यासारखा पैसा खर्च करणाऱ्या आणि बॅकएंडला राहून अमेरिकेवर एक हाती कंट्रोल करू पाहणाऱ्या याच अवलिया इलॉन मस्कची ही कहाणी. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे लहानपणापासून आउट ऑफ the box जगणं असलेल्या इलॉनचा जन्म हा अठ्ठावीस जून एकोणीसशे एकाहत्तर रोजी दक्षिण आफ्रिकेतील प्रिटोरिया शहरात झाला. त्याची आई अमेरिकी आणि वडील दक्षिण आफ्रिकी होते. दरम्यान लहानपणापासूनच तो प्रचंड हुशार होता, पण त्याचं बालपण अनेक चढ उतारांनी भरलेलं दिसून येतं. वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षी त्यांनी एक ब्लास्टर नावाचा स्पेस फायटिंग गेम तयार केला आणि नंतर तो एका मॅगझिनला पाचशे डॉलरमध्ये विकला होता. मस्क याचं त्याच्या वडिलांबद्दल फारसं चांगलं मत नव्हतं. ते अतिशय असंवेदनशील होते, त्यांचा फार मूडी स्वभाव होता. शिवाय त्यांनी कधीही आपल्याला मुलगा म्हणून माया दाखवली नाही आणि त्यामुळेच आपल्याला कधीही त्यांच्याबद्दल विशेष असं प्रेम वाटलं नाही असं मस्क म्हणतो. पण आपल्या वडिलांबद्दल विशेष असं प्रेम नसलं तरी फिजिक्स, इंजिनिअरिंग आणि टेक्नॉलॉजी क्षेत्रातील आपल्या ज्ञानाचा पाया खरं तर आपल्या वडिलांनीच भक्कम केला असंही तो कबूल करतो. आणि त्यामुळेच मी टेस्ला आणि spacex सारख्या नाविन्यपूर्ण कंपन्या तयार करू शकलो हे तो कबूल करतो. खरं तर पैशापेक्षा आणि प्रेमापेक्षा वडिलांची ही शिकवण त्याच्या आयुष्यात महत्वाची ठरली. याबद्दल अधिक सांगताना तो म्हणतो की लहान असताना शाळेवरून घरी आल्यानंतर मी वडिलांच्या ऑफिसमध्ये जाऊन तिथं असलेली वेगवेगळी पुस्तकं तासन तास वाचत बसायचो. तिथंच मला स्पेस टेक्नॉलॉजीची गोडी लागली. म्हणजे याच दरम्यान त्याला एक अशी भन्नाट कल्पना एका पुस्तकातून समजली की स्पेसमध्ये जे रॉकेट पाठवले जातात ते रॉकेट पाठवण्यासाठी सामान्यतः थ्रस्टरचा वापर केला जातो. पण या कल्पनेद्वारे थ्रस्टरचा वापर करण्याऐवजी रॉकेटमधीलच पार्टिकलचा वापर करून आपण हे रॉकेट्स अंतराळात पाठवू शकतो, अशी ती कल्पना होती. त्याला ती कल्पना प्रचंड आवडली. त्याने या गोष्टीचं नॉलेज घ्यायला सुरुवात केली, अजून एक पुस्तक वाचण्यास सुरुवात केली आणि त्याचं सगळं लक्ष यातच केंद्रित झालं. शिवाय यामुळे त्याची स्पेस टेक्नॉलॉजीमधील भूक इतकी वाढली होती की त्यावेळी आपल्या फावल्या वेळात तो लहान लहान रॉकेट तयार करायचा आणि स्फोट तयार करण्यासाठी स्विमिंग पूल, क्लोरीन आणि ब्रेक फ्लुइड यासारख्या विविध मिश्रणावर प्रयोग करायचा असं सांगण्यात येतं. म्हणजे एकीकडे मस्कचं शालेय शिक्षण, शिवाय वडिलांच्या ऑफिसमध्ये असलेली पुस्तकं वाचून इतर अवांतर शिक्षणही चांगलं चालू असतानाच त्याला हिंसाचाराचा सामना करावा लागला. दक्षिण आफ्रिका एकोणीसशे ऐंशीच्या दशकात खूप हिंसक होती, जिथे मशीनगन हल्ले आणि चाकूने हत्या सामान्य गोष्टी होत्या. Elon Musk तेव्हा बारा वर्षांचा होता आणि बसने जंगलातील सर्व्हायव्हल कॅम्पला गेला होता. त्याला वेल्ड स्कूल म्हणतात. यात कॅम्पमध्ये शाळेच्या मुलांना खाण्यापिण्यासाठी ठराविक गोष्टी त्यांच्याकडे देऊन त्यांना जंगलात सोडलं जायचं. त्यानंतर त्यांच्यात काही गट पाडून त्यांना सर्व्हाइव्ह करण्यासाठी शिकवलं जायचं. पण यात धक्कादायक गोष्ट अशी की हे सर्व्हाइव्ह करताना तुम्ही इतरांसोबत हिंसा करू शकता आणि हे सर्व अतिशय चुकीचं आणि मला हादरवणारं होतं, असं मस्क आजही सांगतो. दरम्यान याच कॅम्पमध्ये तो अनेकदा हिंसेला बळी पडला होता. शिवाय या कॅम्पमधील काउन्सिलर तर असंही सांगतात की मागच्या वेळी काही मुलं यामध्ये आयुष्यातून कायमची बाद झाली होती. तुम्ही तसं होऊ नका. या हिंसेबद्दल आजही मस्कला चीड आहे. एवढंच नाही तर मस्कच्या शाळेत त्याच्या काही वर्गमित्रांनी त्याला इतकी मारहाण केली होती की तो काही दिवस बेशुद्ध होता. दरम्यान ते प्रसंग माझ्या आयुष्यातील सर्वात दुःखद प्रसंग होते असं तो आजही म्हणतो. लहानपणी झालेल्या या हिंसक मारामारीमुळे आजही त्याला काही शारीरिक समस्यांचा सामना करावा लागतो असं मस्क सांगतो. म्हणजे एकीकडे शालेय शिक्षणात हिंसेचा सामना करत असताना दुसरीकडे मुळातच हुशार असलेल्या मस्कने विविध माध्यमातून आपलं टेक्नॉलॉजी विषयीचं प्रेम आणि नॉलेज दोन्हीही वाढतच राहील याची काळजी घेतली आणि प्रचंड नॉलेज घेऊन वयाच्या अवघ्या चोवीसाव्या वर्षी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये त्याने त्याचा भाऊ किंबल याच्यासोबत झिप टू नावाची सॉफ्टवेअर कंपनी सुरू केली. दरम्यान आपलं इनोव्हेटिव्ह माइंड आणि नॉलेज याचा वापर करून त्याने ही कंपनी अतिशय चांगल्या प्रकारे चालवली. त्यावेळी कंपनीची होत असलेली प्रगती बघून कॉम्पॅक्ट या कंपनीने ही कंपनी विकत घेण्यासाठी इंटरेस्ट दाखवला. अशातच भविष्याबद्दल अतिशय मोठी स्वप्न डोळ्यात साठवणाऱ्या मस्कला फक्त हीच कंपनी घेऊन बसायचं नव्हतं, म्हणून त्याने कॉम्पॅक्टला बावीस मिलियन डॉलर्समध्ये ही कंपनी विकली आणि एकोणीसशे नव्याण्णव मध्ये दहा मिलियन डॉलरच्या गुंतवणुकीसह एक्स डॉट कॉम सुरू केलं. नंतर हेच कॉन्फिनिटी नावाच्या कंपनीत विलीन झालं, जे पुढे जाऊन पेपाल बनलं. दरम्यान या पेपालने मार्केटमध्ये प्रचंड धुमाकूळ घातला आणि त्यामुळेच दोन हजार दोन मध्ये ईबेने पेपालला तब्बल एक पूर्णांक पाच बिलियन डॉलर मध्ये विकत घेतलं, ज्यामध्ये मस्कचा वाटा एकशे पासष्ट मिलियन डॉलरचा होता. म्हणजे यामुळे मस्क हा जगातील मोजक्या श्रीमंत व्यक्तींमध्ये सामील झाला होता. पण त्याचं स्वप्न श्रीमंत होणं नव्हतं. त्याच्या डोळ्यांना लहानपणापासून अंतराळानं अनेक स्वप्न दाखवली होती आणि आता पैसा आल्यानंतर त्यांनी याच आपल्या स्वप्नांवर काम करायचं ठरवलं आणि त्याच्या या प्रोग्रॅमला spacex असं नाव देण्यात आलं. भविष्यात अणुयुद्ध किंवा लघुग्रहाच्या धडकेमुळे पृथ्वीचे अस्तित्व धोक्यात येईल असं त्याचं म्हणणं आहे. अशा परिस्थितीत आपल्याला राहण्यासाठी सर्वात योग्य ग्रह मंगळ आहे असं त्याचं मत असून त्यामुळे त्याला मंगळावर मानवांची एक स्वयंपूर्ण वसाहत स्थापन करायची आहे. दरम्यान कोणतंही फॉर्मल शिक्षण घेतलेलं नसताना सुद्धा फक्त पुस्तक वाचून आणि नॉलेज घेऊन त्यानं रॉकेट बनवली. खरं तर ही गोष्ट एका चमत्कारापेक्षा कमी नाही, पण मुळातच टॅलेंटेड असलेल्या मस्कसाठी ते सहज शक्य होतं. असं असलं तरी त्याला यात लगेच यश मिळालं असं नाही, तर या प्रोग्राममध्ये त्याला पहिल्यांदा तीन वेळा अपयश सोसावं लागलं. शिवाय फक्त अपयशच नाही तर आपल्या प्रचंड संपत्तीपैकी जवळपास सगळी संपत्ती त्याने यामध्ये गुंतवली होती आणि ती गमावली होती. दरम्यान पहिल्या तीन अनसक्सेसफुल अटेम्प्ट नंतर त्याला त्याच्या काही हितचिंतकांनी यामध्ये आपला पैसा आणि आयुष्य बर्बाद करू नकोस, यातून बाहेर पड असा सल्ला दिला. पण हार मानेल तो मस्क कसला. त्याने मागचा पुढचा कसलाही विचार न करता परत पैसे उभे केले आणि चौथ्यांदा रॉकेट बनवून यावेळी मात्र त्यानं इतिहास घडवला आणि हे रॉकेट यशस्वीपणे अंतराळात पोहोचवलं. म्हणजे त्याच्या या स्वभावामधून एक गोष्ट लक्षात येते की पैसा हेच त्याचं ध्येय नसून त्याच्याकडे असलेल्या इनोव्हेटिव्ह कल्पना आणि भविष्यातील टेक्नॉलॉजीवर काम करण्यासाठी तो कोणत्याही थराला जाऊ शकतो आणि मुळातच त्याच्याकडे असलेल्या इनोव्हेटिव्ह आयडियाजमुळे तो यात success ही होतो. दरम्यान एकतीस मे दोन हजार वीस रोजी spacex कंपनीने जगातील पहिली खासगी मानवी अंतराळ मोहीम सुरू केली आणि इतिहास रचला. या मोहिमेअंतर्गत रॉबर्ट बेहनकेन आणि डगलस हर्ले हे दोन अंतराळवीर अवकाशात गेले आणि सुमारे त्रेसष्ट दिवस अंतराळात राहिल्यानंतर ते दोघेही सुखरूप पृथ्वीवर परतले आणि मानवी इतिहासात एक नवीन चॅप्टर मस्कने लिहिला. दरम्यान मंगळावर मानवी वस्ती स्थापित करण्याच्या आपल्या प्रोजेक्टबद्दल मस्क अतिशय आशावादी असून दोन हजार पन्नास पर्यंत मंगळावर एक सेल्फ सस्टेनिंग मानवी वस्ती असेल असं त्याचं ठाम मत आहे. याच दरम्यान दोन हजार चार मध्ये त्याने इलेक्ट्रिक कार कंपनी टेस्लाची स्थापना केली आणि म्हटलं की भविष्यात सर्व काही इलेक्ट्रिक असेल, अंतराळात जाणारे रॉकेटही, आणि हा बदल घडवून आणण्यात टेस्ला महत्वाची भूमिका बजावेल. दरम्यान सध्या टेस्लाने इलेक्ट्रिक वाहनांपासून ते बॅटरी तंत्रज्ञान, सौर ऊर्जा आणि ऊर्जा साठवणुकीपर्यंत अनेक उत्पादनं विकसित केली आहेत, जी जगाला अधिक शाश्वत भविष्याकडे नेण्यास मदत करताना दिसत आहेत. मंडळी, प्रचंड success मिळवणाऱ्या आणि वाहन उद्योगातील सगळ्यात मोठी कंपनी म्हणलेल्या या कंपनीचे आजचे मार्केट कॅप तब्बल पन्नास लाख कोटी रुपये.
प्रचंड पैसे कमावणं आणि स्पेस टेक्नॉलॉजीमध्ये अभूतपूर्व काम करणं इतकंच मस्क यांचं आयुष्य नसून ह्युमन ब्रेनला कम्प्युटरशी जोडण्यासाठी न्यूरोलिंकच्या माध्यमातून एक टेक्नॉलॉजी तो सध्या डेव्हलप करत असून त्याच्या टेक्नॉलॉजीमुळे सुद्धा लोक सध्या आश्चर्य व्यक्त करताना दिसत आहेत. शिवाय त्याने दोन हजार सोळा मध्ये त्याच्या चुलत भावाकडून सोलार सिटी विकत घेऊन सध्या तो सोलार टाइल्सवर नवनवीन शोध लावत आहे. म्हणजेच भविष्यात तुमच्या घराचं छत आणि भिंती अशा असतील ज्यामुळे सूर्यापासून ऊर्जा निर्माण होईल. मंडळी, मस्कनं दोन हजार बावीस मध्ये ट्विटर खरेदी करून त्याचं नाव बदलून एक्स असं केलं. शिवाय त्यानं या व्यासपीठावरील विश्वास आणि सुरक्षिततेच्या बाबी कमी केल्या आणि काही वादग्रस्त बॅन अकाउंट पुन्हा चालू केली असा त्याच्यावर आरोप करण्यात येतो. याच बॅन अकाउंटमध्ये अमेरिकेचे विद्यमान राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या अकाउंटचाही समावेश आहे. दरम्यान दोन हजार वीस मध्ये जगातील सर्वात श्रीमंत माणूस असताना त्यानं अजून एक धक्कादायक निर्णय घेतला. तो म्हणजे त्यानं त्या वर्षी जगभरात असलेली आपली सात आलिशान घरं विकून टाकली आणि सध्या तो वीस बाय वीसच्या फोल्ड करण्याजोग्या आणि ट्रान्सपोर्ट केलं जाऊ शकणाऱ्या एका मुव्हेबल घरात राहत असल्याचं सांगण्यात येतं. मंडळी, आपल्या टॅलेंटचा वापर करून प्रचंड पैसा कमवण्यासोबतच वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीमध्ये जबरदस्त काम करून न भूतो न भविष्यती असं यश मिळवणाऱ्या मस्कचं वैयक्तिक आयुष्य मात्र तेवढंच चढ उताराचं राहिलेलं दिसून येतं. आतापर्यंत त्यानं दोन लग्न केली असून यासोबतच त्याच्या तीन गर्लफ्रेंडही राहिलेल्या आहेत. या सगळ्या नात्यांमधून सध्या त्याला तब्बल बारा मुलं आहेत. मंडळी, मस्कनं सगळ्यात पहिल्यांदा दोन हजार मध्ये जस्टिन विल्सन या कॅनेडियन लेखिकेशी लग्न केलं. क्वीन्स कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना त्या दोघांची भेट झाली होती. दरम्यान लग्नानंतर दोन हजार दोन मध्ये त्यांचा पहिला मुलगा जन्माला आला, पण तो फक्त दहा आठवड्यांचाच असताना चाइल्ड डेथ सिंड्रोममुळे तो मरण पावला. त्यानंतर दोन हजार चार मध्ये I V एफच्या माध्यमातून त्यांना जुळी मुलं झाली. शिवाय दोन हजार सहा मध्ये त्यांना I V F द्वारे काई, सॅक्सन आणि डॅमियन हे ते देखील झाले. दरम्यान त्यानंतर वैयक्तिक मतभेदामुळे दोन हजार आठ मध्ये त्या दोघांनी घटस्फोट घेतला. त्यानंतर मस्कनं अजून एक लग्न केलं. शिवाय तीन वेळा तो वेगवेगळ्या गर्लफ्रेंड सोबत नात्यातही राहिला आहे. दरम्यान पहिल्या बायकोपासून पाच मुलं असलेला मस्क सध्या या सगळ्या नात्यांमुळे तब्बल बारा मुलांचा पिता असून एकीकडे जग लोकसंख्या स्फोटामुळे प्रचंड वैतागलेलं असताना लोकसंख्या वाढ ही काळाची गरजच आहे असं विचित्र मत तो मांडताना दिसतो. मंडळी, बारा मुलांचा पिता असलेल्या मस्कच्या सध्याच्या रिलेशनशिप स्टेटस बद्दल विशेष अशी माहिती माध्यमात अवेलेबल नसून काही वर्षांपूर्वी हॉलिवूड अभिनेत्री अंबर हर्ड हिच्यासोबतच्या नात्यामुळे तो फार चर्चेत आलेला दिसून आला होता. मंडळी, अमेरिकेच्या यावेळच्या अध्यक्ष निवडणुकीच्या काही महिन्याआधी मस्कनं ट्रम्प यांना पाठिंबा जाहीर केला. त्यानंतर प्रत्येक सभेत मस्क ट्रम्प यांच्या बरोबरीनं दिसू लागला. शिवाय मस्क याच्या हाती department of government efficiency DOGE हे नवं खातं दिलं जाईल असं ट्रम्प यांनी जिंकून येण्यापूर्वी जाहीर केलं होतं. दरम्यान अमेरिका जिंकून आता ट्रम्प यांनी प्रशासनाची सूत्र हाती घेतल्यानंतर अमेरिकेच्या सत्तेतील मस्क यांचा प्रभाव वाढल्याचं स्पष्ट दिसून येत असून मस्क याच्या टीमला अमेरिकेच्या फेडरल पेमेंट सिस्टीममध्ये थेट प्रवेश मिळाल्यामुळे खळबळ उडाली आहे. फेडरल पेमेंटच्या माध्यमातून वैद्यकीय विमा, इतर सामाजिक सवलती, कर्मचाऱ्यांचे वेतन, सरकारी कंत्राटदारांची देणी, अनुदानं, देणग्या आदी मिळून वर्षाला जवळपास सहा लाख कोटी डॉलरची देयकं काढली जातात. त्यामुळे इथून पुढे सरकारी वेतनांपासून सरकारी खर्चापर्यंत सगळ्या गोष्टींवर मस्कचं नियंत्रण राहणार का, असा प्रश्न या निमित्तानं विचारला जात असून आता मस्क हा एक प्रकारे अमेरिकेतील सत्तेत एक महत्वाची भूमिका बजावताना दिसेल असं सांगण्यात येत आहे. म्हणजे एका सर्वसामान्य घरातून म्हणजेच अगदी शून्यातून सुरुवात करून लहानपणीच आपल्या वडिलांची असंवेदनशीलता आणि शालेय जीवनात हिंसाचाराचा सामना करून सुद्धा मस्क स्वतःच्या टॅलेंटवर या जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनतो काय, आणि जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनल्यानंतरही तो फक्त पैशाच्या मागे न धावता स्पेस टेक्नॉलॉजी आणि भविष्यातील इतर टेक्नॉलॉजी बद्दल वेड्यासारखं काम करतो काय, सगळंच अजब आहे. म्हणजे मस्कने आपल्या एका मुलाखतीत सांगितलं होतं की त्याच्या आयुष्यात एक वेळ अशी आली होती जेव्हा त्याला त्याच्या खर्चासाठी मित्रांकडून पैसे घ्यावे लागले होते. यावर मुलाखत घेणाऱ्यानं त्याला तुला दिवाळखोर होण्याची भीती वाटत नाही का असा प्रश्न विचारला. या प्रश्नावर मिश्किल हास्य करत अगदी स्टाईलमध्ये तो म्हणाला की जास्तीत जास्त काय झालं असतं, माझ्या मुलांना सरकारी शाळेत जावं लागलं असतं, त्यात काय मोठी गोष्ट आहे, मी स्वतः सरकारी शाळेत शिकलोय. म्हणजे मस्कचं हेच उत्तर त्याचं संपूर्ण व्यक्तिमत्व सांगण्यासाठी पुरेसं आहे. म्हणजे एका सर्वसामान्य घरात जन्माला येऊन सुद्धा जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनणं आणि त्यानंतर भविष्यातील टेक्नॉलॉजीसाठी आपलं सर्वस्व अर्पण करून काम करणं, शिवाय अमेरिकेत जन्म झालेला नसताना सुद्धा सध्या अमेरिकेसारख्या महासत्तेच्या सत्तापटलावर आपली ताकद निर्माण करणं, हा सगळा अविश्वसनीय प्रवास फक्त अवलिया असलेला हा इलॉन मस्कच करू शकतो. म्हणजे तुम्हाला अवलिया मस्कच्या या जबरदस्त प्रवासाबद्दल काय वाटतं, तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.